की आज मी मुरबाड ते शहापूर आलो. हाताची बोटं पाच आहेत. त्या रस्त्याचं काम किती वर्ष सुरू झालं ती बोटं मोजायला लागतील. राजमाता आणि राष्ट्रमाता जिजाऊ माता या सर्वात श्रेष्ठ आहे. जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचा एक रोड रोलर चालला होता. अरे तुम्ही ज्यांचं नाव घेता तितकी लायकी आहे का तुमची? सन्मानानं बोलायचं तर त्यांची लायकी नाही, पण तरी सुद्धा पंधरा वर्ष मी असं असं काम करतो, असं असं काम करतो या निवडणुकीत.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सरडा किती धावला तरी तो कुंपणाच्या बाहेर जात नाही, जगन्नाथ पाटील यांची उद्धव ठाकरेंवर कडाडून टीका. तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीची लायकी आहे का, असे वक्तव्य देखील जगन्नाथ पाटील यांनी केले. शहापुरात महायुतीची वज्रमूठ एक दिलाने कार्य करण्याचा निर्धार. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यात महायुतीची वज्रमूठ झाली असून निवडणुकीच्या प्रचारात एक दिलाने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सरडा कितीही धावला तरी तो कुंपणाच्या बाहेर जात नाही. यावेळी बोलताना जगन्नाथ पाटील यांनी उद्धव ठाकरेंवर कडाडून टीका केली. तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीची लायकी आहे का, असे वक्तव्य देखील यावेळी जगन्नाथ पाटील यांनी केले. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा गुरुवारी शहापूर शहरात पार पडला. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, भाजपाचे ज्येष्ठ नेते व भिवंडी लोकसभा प्रभारी जगन्नाथ पाटील, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मारुती धिरडे, किसन भांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस किसन तारमळे, भाजपा जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष विनोद थोरात, तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, मनसेचे जिल्हा अध्यक्ष शैलेंद्र बिडवी, भाजपा तालुका प्रमुख भास्कर जाधव, सुभाष हरड, जिल्हा महिला मोर्चा प्रमुख शीतल तोडलीकर, प्रकाश वेखंडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक भाजपाचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इर्नक यांनी केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करुणा गगे यांनी केले.
माझं वय एकदम चार वर्षांनी वाढवलं, पण मी अजून तेरा वर्ष नक्की राहणार आहे. ऐंशी अधिक तेरा त्र्याण्णव. आपले उमेदवार माननीय कपिल पाटील साहेब, शिवसेनेचे प्रकाश पाटील, आरपीआयचे गायकवाड, विश्वनाथ आणि मी खऱ्या अर्थाने मित्र आहोत. आम्ही दोघे निवडणूक लढलो आणि दोघे पडलो, पण तरी सुद्धा दोन हजार नऊ ते आजपर्यंतची आमची मैत्री तशीच आहे. आपला आमदार माननीय दौलत दरोडा, जिल्हा प्रमुख मारुती बिरडे, सर्व पक्षांचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, भाजपचे जिल्हा प्रमुख मधु मोपे, व्यासपीठावरील सर्व प्रमुख महिला आणि पुरुष कार्यकर्ते आणि जमलेल्या कार्यकर्ता आणि मतदार बंधू भगिनी, मी एक गोष्टीवरच बोलेन. गेली शंभर दिवस या मतदारसंघातल्या तीन विधानसभांमध्ये थोडा थोडा प्रवास करतो. भाजप, सेना, आरपीआय, आता मनसे जोडली गेली आहे. हे सगळे पक्ष, मनसे, हे सगळे पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते कामाला लागले. पण या व्यतिरिक्त सुद्धा शहरातून, गावातून काही प्रमुख माणसं आहेत ज्यांना आपण की वोटर म्हणतो. या सर्वांच्या मनात नरेंद्र मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही भिवंडी लोकसभेचे मत उमेदवार माननीय कपिल पाटील यांच्या कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून आणणार, असे किमान चारशे साडेचारशे लोक मला गेल्या शंभर दिवसामध्ये भेटले. मी घरी गेल्यानंतर रात्री किती उशीर झाला तरी दिवसभराच्या बातम्या वाचतो. खरं तर आम्ही आणि मूळ शिवसेना पंचवीस वर्ष एकत्र काम केलं. थोडी उणी दुणी राहणार, पण ते काम केलं. ती युती घडवली बाळासाहेब, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन यांनी. पण मी परवा एकदा टीव्हीला रात्री बसलो असताना उज्जैन उद्धवजींचं वक्तव्य ऐकलं. काय म्हणाले की भारतीय जनता पार्टी भेकड आणि भाकड लोकांचा पक्ष आहे. त्यांनी किती अभ्यास केलाय मला माहित नाही, पण भारतीय जनता पार्टी भेकड निश्चित नाही.
लालकृष्ण अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेला अणुबॉम्बचा स्फोट त्यांच्या कारकिर्दीत झाला आणि त्यावेळेला जगाने ज्यांच्याकडे अण्वस्त्र होती त्यांनी भारतावरती बहिष्कार टाकला, पण तरीसुद्धा शांतपणे त्यांनी आपली कारकीर्द पूर्ण केली. नरेंद्र मोदींनी स्ट्रक्चरल स्ट्राईक हल्ला केला कम पाकिस्तानमध्ये, केला की नाही? केला ना सर्जिकल स्ट्राईक. हे भेकडाचं लक्षण नाही, हे शूराचं लक्षण आहे. कदाचित त्यांचा अभ्यास नसेल किंवा काही नसेल. आणि भाकड म्हणजे ज्याला दूधच येत नाही अशी गाय म्हैस आपल्या शेतकऱ्याच्या गोठ्यात असली तरी सुद्धा शेतकरी तिला सांभाळतो. तुम्ही मातोश्रीवर राहता की नाही? मातोश्री म्हणजे आई. आई आपल्या आपल्याच मुलांना नाही, सर्व मुलांचं संरक्षण करते, खाऊ पिऊ घालते. त्या मातोश्रीमध्ये तुम्ही राहता ना, तुम्हाला त्याचा अर्थ तर कळला पाहिजे ना. त्या पहिली मातोश्री का दुसरी मातोश्री असं वर्तमानपत्रातून येतं, मला त्याची सगळी गोष्ट माहीत नाही. काल म्हणाले हे पंचेचाळीस नाही, आमचे अठ्ठेचाळीस लोक निवडून येतील. काय आधार आहे अठ्ठेचाळीस लोक निवडून यायला? नाही, आमचे काहीच नाही. काल राजीव गांधी असं म्हणाले की भारतीय जनता पार्टीच्या देशभरामध्ये दीडशे जागा आहेत. म्हणजे यांच्यापेक्षा ते हुशार आहेत, सगळीकडे फिरतात, यांची झेप एक मर्यादेपर्यंत आहे. सरडा कितीही धावला तर तो कुंपणाच्या बाहेर जात नाही आणि बेडकाने खूप प्रयत्न केला तर त्याचा कधीही बैल होत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. जी अवस्था आज उद्धव सेनेची झाली आहे ती या निवडणुकीनंतर याच्यापेक्षाही खाली जाते. त्यांचा तो आपण पत्रकारात गैरसमज करून घेऊ नका. फाटक्या तोंडाचा पत्रकार म्हणून ज्याचं वर्णन केलं जातं ते संजय राऊत मनाला येईल ते बोलतात. कुणीतरी म्हणतात की उद्धवजींचं संतुलन बिघडलंय, संजय राऊतांचं संतुलन बिघडलंय. मी तसं समजत नाही. ही माणसं खूप हुशार आहेत, लोकांना गुमराह करायचा, बनवाबनवी करायची या विचाराने ते प्रेरित झाले. वीस मेला देशभरातल्या निवडणुका होतील, चार जूनला मतपेट्या फुटतील त्यावेळेला आपल्याला दिसेल की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांनी चारशे पार केलेल्या आहेत. त्या चारशे पार मध्ये कपिल पाटील गेल्या निवडणुकीत जेवढा त्यांना लीड मिळाला, म्हणजे गेल्या निवडणुकीत त्यांना पाच लाख पंचवीस हजार मिळाले, त्याच्यात मताधिक्य मिळालं. मी जो काही थोडा फिरतो त्याच्यावरनं माझ्या लक्षात असं आलं की आपण सगळेजण, केवळ भाजप नाही, आपण सगळेजण ज्या प्रकाराने काम करता त्या प्रकाराने त्यांना कमीत कमी सात लाख मतं आणि जास्तीत जास्त सात लाखापेक्षा अधिक मतं पडतील अशी खात्री व्यक्त करतो. आणि प्रचंड बहुमताने निवडून येऊन कपिल पाटील हे लोकसभेत शंभर टक्के जातील अशी खात्री व्यक्त करतो. दुसरं असं आहे की आज मी मुरबाड ते शहापूर आलो, हाताची बोटं पाच आहेत, या रस्त्याचं काम किती वर्ष सुरू झालं ती बोटं मोजायला लागतील. राजमाता आणि राष्ट्रमाता जिजाऊ माता या सर्वात श्रेष्ठ आहेत. जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचा एक रोड रोलर चालला होता. अरे तुम्ही ज्यांचं नाव घेता त्याची लायकी आहे का तुमची? सन्मानानं बोलायचं तर त्यांची लायकी नाही, पण तरी सुद्धा पंधरा वर्ष मी असं असं काम करतो, असं असं काम करतो. या निवडणुकीत येतील, त्यांना कळेल की सामाजिक काम करणं, बांधकामामध्ये उतरणं, खोटी बिलं मंजूर करून घेणं, रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं करणं असं आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा की कपिल पाटलांना मोठ्या मताने निवडून द्यायचंय आणि त्यांचा विजय करायचा आहे, एवढं सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.